मगाशी उड्या मारत होतं चांगलं, आता
हा ओके, धरा धरा.
मोठे आहे.
पळली गेली.
ये खाली इकडं.
काढ काढ की.
इधर हो का, दिसली का?
आहे मी.
बॅटरी काय?
बॅटरी दे त्याला. हे कुठं दिसला तुला?
आहे का, दिसला का?
कुठं आहे?
हो काय?
मला पण दिसना बाबा.
कशात आहे?
हे धरा मोबाईल, धरा धरा एका हातानं, मी
सरक साईडला.
ह्याच्यात आहे का?
दाखवतो. हो काय हो, दिसला का?
दिसतंय.
कुठं आहे निलेश?
पलीकडे साईडला आहे, पलीकडे साईडला येतोय.
आहे का? कुठली जात आहे?
बोनस
कोणच आहे का? सगळ्यात डेंजर हा.
हां, निघला, इकडेच निघला, आला.
आला का तिकडं?
नाही आला अजून. आला आला.
हे आलाय होय.
इकडे आलं.
सोड हो, ती धरा, स्टिक धरा ती.
हा, माग
गेलं तिकडे माग.
थांब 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 निल्या, बिना आता
माग आला.
मागाला
हा, दिसतोय इथं.
बिनाचं थांबू नको मागं सर.
ते काढा तिकडं.
काढ ती, सोड.
कसं आहे?
हो हो काय इथं पप्पा पप्पा धरा धरा.
तिकड ते तिकडे तिकडं
हो का,
इकडे येतोय बघ, इकडे.
बघ तिकडे गेला.
निलेश आत गेलाय निलेश.
हो घेतो, हो घेतो. दिसतंय दिसतंय. हो का, हो का.
कुठं आहे? ओके, गोनच.
आता इकडे पत्र्याकडे शिरली.
इकडे इकडे गेली, इकडे गेली.
उचला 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 ते.
हा ओके, धरा धरा.
मोठे आहे.
पळली गेली.
बघून जा.
त्याचं तोंड बघ कुठं आहे ते.
बघून म्हटलं, बघून ये.
तोंड पुढे
धरलं धरलं.
मागं सारखं,
बाहेर गेली.
बरं का
मागं सारखं. बरं द्या, बरं द्या त्याला लवकर हा.
ए, भरली का रेशमी?
अहो, बरं दे की.
तिकडे तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे.
बेळ बेळ.
मोठ्यापेक्षा पिल्लू बेकार.
पाणी घे, पाणी घे.
किती वाजता तुला कॉल आला होता निलेश?
आपल्याला आलं एक अर्ध्या तासापूर्वी कॉल आलेला.
बघा, अर्ध्या तासात धरली पण हा. गोण सगळ्यात विषारी कारण ह्याच्यापेक्षा साईज होती ना रे मोठी?
नाही, जगातला जर दोन नंबरचा विषय साप आहे हा.
तेच की, पण ह्याच्यापेक्षा मोठी साईज होती आहे ना?
हम्म.
झाकण.
उडी मारू शकते.
मग उड्या मारत होतो चांगलं, आता शांत झाले तर.
लयवर आलो होतो कारण मगाशी.
खतरनाक आहे.
नाही गेला आता, आत गेलाय.
रंगाचे रंगाचे.
थांब थांब, आत गेलाय ते आता बाहेर.
पिशवीत नको म्हणे, पिशवी आहे ते की मग.
पिशवी द्या, ही द्या टोकन.
तोंड गेलं वर. निलेश दादा, काय म्हणजे काय घोणस पकडायला रिस्क राहते रे?
रिक्स आहे. भारतातला 2 नंबरचा विषारी साप आहे हा.
हां.
जास्त करून हा डोंगरा रात्री, जास्त करून हा दिवसा कधी पण अडवू शकतो. हा त्यांची मिटिंग परेड कशी गारट्यामध्ये असते.
हां हां.
तर हा भारतातला 2 नंबर अतिविषारी साप आहे. 2 नंबरचा भारतातला विषारी साप आहे.
तुला पण रिस्क घेऊन करावं लागते का माहिती ना?
रिक्स कामामध्ये रिक्स आहे आपण.
मित्रांनो, बघतो आपलं निलेश कांबळे मित्र आहेत, खरंच म्हणजे काम जोरात आहे तुमचं आहे ना. वाईल्ड लाईफचे सगळे रेस्क्यू मला वाटतं आमच्या उमरज भागात सगळ्या टॉपचे म्हणजे रेस्क्यू म्हणलं तरी चाललं आहे ना.
हा.
आज सगळ्या रेस्क्यू करतात आपले निलेश दादा म्हणून आहेत.